माझे संविधान, माझे संविधान, माझे अभिमान. संविधानाने दिला मान, स्त्री पुरुष एक समान. संविधानाने दिला मान, स्त्री पुरुष एक समान. संविधान सर्वांसाठी,
हक्कासाठी, न्यायासाठी.
संविधान सर्वांसाठी,
हक्कासाठी, न्यायासाठी.
माझे संविधान, माझा अभिमान. संविधानाने दिला मान, स्त्री पुरुष एक समान. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संध्याची समानता निश्चितपणे प्राप्त करून घेण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राचे एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
संविधान दिवसानिमित्तानं आपण शाळेमध्ये प्रश्नमंजुषा हा कार्यक्रम घ्यायचा ठरलेला आहोत आणि मी काही तुम्हाला प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या. प्रत्येक प्रश्न बरोबर झाला तर तुम्हाला 10 गुण दिला जातो. ठीक आहे? एका प्रश्नाला बरोबर उत्तरासाठी 10 गुण आहे आणि एका गटाला जर उत्तर नाही आलं तर त्यांनी पुढच्या गटाने ते उत्तर त्याचं द्यायचं आहे, त्याला त्याचे गुण मिळतील.